दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककरांच्या प्रेम आणि विश्वासाच्या बळावर उभारलेला मयूर अलंकारचा प्रवास आणखी एका सुवर्ण क्षणाचा साक्षीदार ठरलाय. तपोवन लिंक रोड, काठे गल्ली येथे मयूर अलंकारच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ ढोल ताशांच्या गजरात आणि शंखनादाच्या मधुर ध्वनीने भव्य उत्साहात पार पडला. या शुभारंभानंतर दुसऱ्याच दिवशी भाजप नेत्या व आमदार चित्राताई वाघ यांनी शाखेला भेट देत शुभेच्छा दिल्या. वाघ यांचे शहाणे परिवारासोबत कौटुंबिक नाते आहेच, परंतु समाजाच्या नेत्या म्हणून सर्व क्षेत्रात त्यांचे नावलौकिक देखील आहे. त्यामुळे त्यांची ही भेट अधिकच खास ठरली. यावेळी शहाणे परिवाराच्या वतीने त्यांचा स्वागत सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी चित्राताई वाघ यांनी मयूर अलंकाराला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
Nashik च्या सराफ बाजारापासून सुरुवात झालेलं हे मयूर अलंकार शहाणेंचं दुकान आज तुम्ही बघितलं की केवढं मोठं रूप त्यांनी घेतलंय. त्याचं सगळं श्रेय सिनियर शहाणेंना आमच्या जातं. मार्केटमधली क्रेडिबिलिटी, त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली विश्वासार्हता ही पुढच्या पिढीला सुद्धा कामाला येताना आपल्याला दिसतीये. आणि आज चौथ्या दुकानाचं शानदार अशा मयूर अलंकार या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी झालंय. मला मनापासूनचा आनंद आहे की मुलं पुढे येत आहेत, नवीन जी पिढी आहे ती याच्यामध्ये कार्यरत आहे. तसं पाहिलं तर परंपरागत व्यवसाय असणारे, जन्माने सोनार असणारे आता सोनार व्यवसायामध्ये फार कमी राहिले. याचा अर्थ दुसऱ्यांचा आम्ही दुस्वास करतो असं नाहीये, आम्ही तर सगळ्यांचं स्वागत करतो. पण जर तसं बघितलं तर वीस टक्केच जे आपण म्हणतो की बाय बर्थ सोनार आहेत त्यांचे व्यवसाय चालू आहेत. आणि त्याच्यामध्ये आज मयूर अलंकारासारखं एक चौथ्या दालनाचं उद्घाटन होणं ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि ही तरुण पिढी आता पुढे हा जो त्यांचा कारोबार आहे तो त्या ठिकाणी चालवते, त्याचा आदर्श इतरांनीही घ्यावा. आमचीही आणखीन बरीच तरुण मंडळी आहे, व्यवसायात यावं की नाही यावं या विवंचनेत असणाऱ्या लोकांसाठी एक चांगला एक्झाम्पल म्हणून शहाणेंच्या तिन्ही मुलांकडे आपण त्या ठिकाणी बघू शकतो. ज्या पद्धतीने आमच्या शहाणे भाऊंनी हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत केला, त्याच पद्धतीत त्यांचे तिघही सुपुत्र, त्यांच्या सुना या सुद्धा हा धंदा अशाच पद्धतीने हा व्यवसाय आणखी वृद्धिंगत करोत अशा माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत.
शहाणे परिवाराच्या तीन पिढ्यांनी राजेंद्र बाळकृष्ण शहाणे तसेच तिसऱ्या पिढीतील मुकुंद राजेंद्र शहाणे, मयूर राजेंद्र शहाणे आणि वैभव राजेंद्र शहाणे यांनी सचोटी, प्रामाणिकपणा आणि गुणवत्तेच्या आधारावर मयूर अलंकारला नाशिककरांचा विश्वासार्ह दागिन्यांचा पर्याय बनवले आहे. सुवर्ण, चांदी, डायमंड व प्लॅटिनम दागिन्यांमध्ये जागतिक दर्जा टिकवण्याचा ब्रँडचा संकल्प आजही कायम आहे. या नव्या शाखेमुळे तपोवन लिंक रोड परिसरासह संपूर्ण नाशिककरांना उत्कृष्ट आणि विश्वासार्ह दागिन्यांची खरेदी करण्याचा जागतिक दर्जाचा अनुभव मिळणार आहे. शुभारंभाचे औचित्य साधून पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या दरम्यान सर्व दागिन्यांच्या घडणावळीवर फ्लॅट दहा टक्के सूट ही विशेष ऑफर ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मयूर अलंकार परिवाराने या सुवर्ण सोहळ्यात नाशिककरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.